नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
राजेश मिश्रा यांची महाकाली नगर पोलो चौक येथे सभामध्ये महिलांची गर्दी. अकोला अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांचा अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रात मिळत असलेला प्रतिसाद पाहता आज पोलो चौक महाकाली नगर मतदारांनी त्यांची कॉर्नर सभा घेतली. राजेश मिश्रा सोळा नोव्हेंबर शुक्रवार संध्याकाळी पहिली सभा पौला चौक, दुसरी सभा महाकाली नगर तर इथे झाली असून या सभांचे नियोजन शिवसैनिक आणि राजेश मिश्रा यांचे कार्यकर्ते यांनी स्थानिक मतदार करीत आहे.
राजेश भाऊ मिश्रा हेच प्रत्येक वेळेस आपल्यासाठी उभे राहतात. दंगल असो, काही पण असो, काही पण समस्या असो, नाली असो, रोड असो, राजेश भाऊचं इथं काम पण नाही, आमच्या फोनवरच कर्मचारी काम करतात. प्रत्येक लोक भरघोस मताने निवडून आणतील व आपल्याला अभिमान वाटेल की आपल्या प्रभागाचा एक नगरसेवक आज शहराचा.
आज आपल्या महाकालीनगर या भागात आपले रविभाऊ गीते, मनीष बोराडे बोरेकर, अंकुश, त्यासाठी तुमच्याकडे आलो मी सांगायले की आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे. नंतर राजूभाऊ आलेच नाही बा आम्हाला सांगायले, आम्ही कसं काय मतदान करायचं, त्यासाठी तुमच्याकडे आलो मी. सर्वात अगोदर आपण जयघोष करू, म्हणजे आजूबाजू जे परिसर आहे की नाही त्यापर्यंत आपला आवाज झाला.
महाराज की जय श्रीराम. और ताकत से होना, अभी पोला चौक तक आवाज गई है, आगे गई नहीं बैल जोड़े के आगे.
जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी.